गोंदिया जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस येत असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला असून अनेक भागात पुराचा फटका बसला. परिसरात अनेक भागात पाणीच पाणी, त्यात केशोरी परिसरात असलेल्या 25 गावांना या पुराचा फटका बसलाय. यामुळे परिसरातील गावातील वीज पुरवठा मागील 36 तासांपासून खंडित झाला होता. पाण्यात 3 तास उभे राहून कौशल्य दाखवीत वीज पुरवठा सुरळीत केलाय व मागील 36 तासांपासून अंधारात असलेल्या 25 गावातील वीज पुरवठा सुरू केलाय. त्यामुळे या महावितरण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या नाल्यातून प्रवास करणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे व विद्युत महावितरणच्या कर्मचाऱ्यांवर सर्वसामान्य जनतेतून कौतुकाची थाप मोठ्या प्रमाणावर होत आहे.
अतिवृष्टीमुळे परसटोला ते राजोलीपर्यंतची जी लाईट होती ती 21 तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही 22 तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री JE sir Pradeepji Raut sir यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत पूर्ववत चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला.
केशोरी परिसरामध्ये मागील 3 ते 4 दिवसापासून विजेच्या कडाडसह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच 33 kV Keshori वीज केंद्रामधून 11 kV Rajoli फीडरमध्ये 11 kV Rajoli फीडरचा वीज पुरवठा खंडित झाला व परिसरातील 25 गावे ही अंधारात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीप राऊत, सहाय्यक अभियंता, केशोरी वीज वितरण केंद्र व माझे 8 कर्मचारी आम्ही फॉल्ट शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्याने निघालो. परंतु वाटेतच एक नाला हा 5 ते 6 फूट तुडुंब भरून वाहत होता. आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला. परंतु ज्या ठिकाणी बिघाड निर्माण झाला होता त्या ठिकाणी जाण्याकरिता दुसऱ्या नाल्यावरून सुद्धा 5 ते 6 फूट पाणी नाला भरून भरून वाहत होता. तिथे ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे 7-8 जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले. परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले आहे. धन्यवाद.